काँग्रेसची उमेदवारी यंदा दक्षिण सोलापुरातून धनगर समाजासह बहुजन समाजालाच मिळावी यासाठी सह्यांचे मोहीम. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून यंदाच्या निवडणुकीत धनगर समाजासह बहुजन समाजालाच मिळावी यासाठी धनगर समाजाकडून सह्यांची मोहीम सुरू करण्यात आली असून याची सुरुवात आज गुरुपौर्णिमेपासून भंडारकवठेचे ग्रामदैवत श्री पीर महासिद्ध मंदिरात देवाचे दर्शन घेऊन पहिल्यांदा दोन्ही देवांच्या पुजाऱ्यांचे सह्या घेऊन सह्यांच्या मोहिमेला प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी रावसाहेब वनमाणे, सिद्धराम चोपडे, अनिता टेळे, कल्याणी कोकरे, राजू बळ्ळारे, धर्मराज पुजारी, अर्जुन टेळे, इक्बाल मुजावर, अप्पासाहेब फुलारी, सोमनिंग बन्ने, अमसिद अजावडरे, कांतप्पा पुजारी, मादन्ना पुजारी, अप्पाशा पुजारी, सोमन्ना पुजारी, भुताळी सिनेवडियार, बनसिद्ध पटेवडियार, हनुमंत पुजारी यांच्यासह अन्य उपस्थित होते.